I got lost tonight under the stars up in the sky. Directions hard to find under the stars up in the sky. I got lost tonight under the stars up in the sky. Directions hard to find under the stars up in the sky.
16 मे 2024 रोजी व त्याचं 9 टक्केवरून टाकलेलं. तर खूप जोरदार काम चालू आहे. इकडे बघा, नवीन लाईटचे पोल टाकलेले आहेत आणि सगळीकडे नवीन लाईटचे पोल टाकायला घेतलेले आहेत. तिकडे पाठीमागे ते भाव चढलेले आहेत, ते पण व्हिडिओ घेतला आहे आणि लाईटची डीपीसुद्धा नवीन आलेले आहे, त्याचा पण सुद्धा व्हिडिओ मी घेतलेला आहे. असेच पूर्ण कामं जेवढे काही नुकसान झाले असेल ते लवकरात लवकर होतील तेवढं बरं वाटेल. Thank you. हाय मित्रांनो, सर्वांना गावाकडची शुभ संध्याकाळ. तर लाईटचे काम जोरदार चालू आहे आमच्या इकडे. आमच्या ढवळे ठाकूरवाडीमध्ये लाईटचे पोल टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर तिकडे पाठीमागे लाईटच्या पोलाचे काम चालू आहे. तर तिकडे पाठीमागे एक टेम्पो थांबलेला आहे. तर पाण्याचे सुद्धा खूप कमतरता आहे. आमच्या ढवळे कातकरीवाडीमधील सुद्धा सर्वजण विहिरीवर येत असतात, कारण एवढं लांब पडतो आणि आमच्या वाडीतले सुद्धा, ठाकूरवाडीतले सर्व पाण्यावर चालत जात असतात. ठाकूरवाडी.
I know you'll follow me. I don't want slamming doors.
तर पोल वगैरे लाईटचे पोल वगैरे केलेले आहेत चालू.
No, no, just wait and see. You'll feel it naturally. There's no one else I see.
आणि इकडे विहीर आहे.
I know you'll follow me. I don't wanna take this, I don't wanna break this.
इकडे सकाळी खूप गर्दी आहे.
We're living in the moment, living in the moment. Your head is on my shoulder, we're never getting older.
आणि ही जी line पडलेली आहे ते ही रायगड भागातली आहे.
Baby, it's you and I.
19 मे 2024 आज संध्याकाळी लाईट येण्याची शक्यता आहे, नाहीतर मग डायरेक्ट उद्या सकाळी, कारण उद्या 20 मे 2024 इलेक्शन आहेत ना. फक्त आता भरपाई, फक्त घरकुलांचे जे नुकसान झालेले ती फक्त येणे बाकी आहे. बाकी लाईटचं काम समजा चालू केलेलं आहे, ते होईल आता.